जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र. नमस्कार मित्रांनो, आपल्या शेती संस्कृती आणि स्वाभिमान या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणेच आजही आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. तर मित्रांनो, आपण बऱ्याच वेळा म्हणतो की शेतीमध्ये मेहनत केली पण नफा मिळत नाही. पण कधी आपण हे तपासलं आहे का की आपण काही छोट्या छोट्या पण मोठ्या परिणाम करणाऱ्या चुका तर करत नाहीत ना? तर आज आपण अशाच 10 सामान्य चुका पाहणार आहोत ज्या अनेक शेतकरी अनेक वेळा नकळत करतात आणि ह्या चुका टाळल्या तर उत्पन्न हे 20 ते 50% नक्कीच वाढू शकतं. चला तर मग वेळ न घालवता आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत की आपल्या शेतकऱ्याकडून नकळत काही चुका घडतात आणि त्यामुळे आपलं उत्पादन हे 50% खाली येऊ शकतं. तर आज आपण या व्हिडिओच्या मार्फत अशा 10 चुका टाळणार आहोत आणि आपल्या उत्पादन वाढवण्यात मदत करणार आहोत. तर सगळ्यात पहिली चूक म्हणजे चुकीचं बियाणं निवडणं. मित्रांनो, शेतीत पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच योग्य बी बियाणांची निवड करणे. आपल्या परिसरासाठी, हवामानासाठी, आपल्या जमिनीच्या प्रकारासाठी योग्य असलेली जाती वापरणं खूप महत्त्वाचं ठरतं, जेणेकरून योग्य बियाची निवड केल्यास आपल्याला चांगल्याच प्रकारे उत्पादनही मिळेल. तर यामध्ये आपण सामान्य चूक काय करतो ते म्हणजेच जुनं, खराब, फुगलेलं बियाणं वापरणं किंवा काही वेळा बाजारातून स्वस्त म्हणून खराब दर्जाचं बी हे नकळत विकत घेणं. या चुकामुळे आपलं बी पेरण्याच्या अगोदरच अर्ध नुकसान झालेलं असतं, पण ते आपल्याला कळत नाही. तर ही चूक कशी सुधारवायची, तर त्यासाठी काही उपाय आहेत. तर ते म्हणजे कृषी केंद्रातून शासकीय प्रमाणात बी घ्या. शेतकऱ्यांनी शिफारस केलेलेच वाण वापरा. शक्यतो बी रोपणापूर्वी शिजवणं किंवा उपचार करणं विसरू नका, जेणेकरून बियाला चांगलं पोषक मिळेल व चांगल्या प्रकारे आपल्याला उत्पादन मिळेल. चुकीचं बी म्हणजेच खरं तर सुरुवातच चुकीची होय. त्यामुळे आपण इथून पुढे बी बियाणं निवडताना योग्य प्रकारे काळजी घ्यायची गरज आहे. तर दुसरी चूक म्हणजे जमिनीची योग्य तयारी न करणे. मित्रांनो, खरं तर पीक घ्यायच्या आधीच अर्ध यश ठरलेलं असतं. जर जमिनीला योग्यरित्या तयार केली असेल तरच ती चांगल्या प्रकारे आपल्याला उत्पादन देऊ शकते. तर यावेळेसही आपण जमिनीची योग्य तयारी करत नाहीत किंवा तयारी करतानाही काही चुका करतो. तर त्या चुका म्हणजेच खोल नांगरणी न करणे, खत मिसळणं टाळणं, पाण्याचा निचरा योग्य न ठेवणं, अशा प्रकारच्या छोट्या छोट्या चुका, पण ह्या चुका खूप मोठा परिणाम आपल्या पिकावरती करू शकतात. तर आपल्याला सध्या ती चुका सुधरवण्याची आवश्यकता आहे. तर मित्रांनो, त्यासाठी आपण 2-3 वेळा नांगरणी करावी, कंपोस्ट शेणखत मिसळावं, रेज बेड किंवा गड्या तयार करा. विशेषतः आले, कांदा, लसूण यासाठी तर हे कराच करा. माती तयार न केल्यास मुळांना अन्न मिळत नाही आणि त्यामुळे उत्पादनही कमी मिळते व उत्पादनही कमी मिळते व आपला फायदाही कमी होतो. त्यामुळेच जमीन योग्य प्रकारे तयार होणे किंवा करणे हे एवढं महत्त्वाचं आहे हे नेहमी लक्षात ठेवावं. तिसरी चूक म्हणजे खतांचे प्रमाण अति किंवा कमी वापरणे. मित्रांनो, खते म्हणजेच पिकासाठीचं अन्न, पण अन्नही जास्त खाल्लं तर अपचन होतंच आणि कमी खाल्लं तरीही शक्ती कमी होतेच. तसंच बियांसोबत सुद्धा आहेच. तर खताचं प्रमाण वापरतानाही आपण काही सामान्य चुका करतो ज्या की आपल्याला कळूनसुद्धा नाहीत येत, पण त्याचा खूप मोठा परिणाम आपल्याला सहन करावा लागतो. तर त्या सामान्य चुका म्हणजेच मित्रांनो, अंदाजानं खत घालणे, फक्त युरियाच वापरणे किंवा सूक्ष्म अन्नद्रव्य विसरणे. तर अशा प्रकारच्या छोट्या छोट्या चुका आपण करतो. तर मित्रांनो, ही चुका आपल्याला टाळणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला खूप चांगल्या प्रकारचं उत्पादन मिळेल. तर मित्रांनो, ह्यात सुधारणा म्हटलं तर काय, हेच की माती परीक्षण करून खताचा तक्ता तयार करून घ्या. कंपोस्ट जैविक खतासोबत संतुलित रासायनिक खत वापरा. झिंक, मॅग्नेशियमसारखी सूक्ष्म खते वापरा. मित्रांनो, अतिखत म्हणजे झाडांचे जास्त फुलं पण कमी फळं. त्यामुळेच खतांचे प्रमाण योग्य प्रमाणात असणं खूप गरजेचं आहे. तर मित्रांनो, आता आपण बघणार आहोत की चौथी चूक. चौथी चूक म्हणजे मित्रांनो, सिंचनाचा अचूक वेळ व पद्धत न पाळणे. हेच मित्रांनो की पाणी हे शेतीतील जीवनरेखा आहे, जसं की आपल्याला हे सगळं माहीतच आहे. पण जिथं साठवलं तिथं सडही होतेच. त्यामुळे सिंचनाची वेळ व पद्धत हे योग्यच असणं खूप गरजेचं आहे. यामध्येही आपण काही सामान्य चुका करतो. ते म्हणजे झालं तर पाणी साचवणं, गरजेपेक्षा जास्त पाणी देणं किंवा कधीकधी आपण गरजेपेक्षा कमीही पाणी देतो, वेळेवर सिंचन न करणे, यामुळेही आपल्या पिकावर याचा खूप मोठा परिणाम होतो. तर यावर सुधारणा म्हटलं तर आपण ड्रीप सिंचन वापरल्यास पाण्याची बचत होते. सकाळी किंवा संध्याकाळी सिंचन करा किंवा पिकाच्या वाढीनुसार सिंचनाची वेळही ठरवू शकता, जेणेकरून पाण्याचीही बचत होईल व पिकाला पाहिजे तेवढंच पाणी मिळेल. त्यामुळे पाण्याचाही नाश कमी होईल व आपलं पीकही चांगल्या प्रकारे येईल. मित्रांनो, योग्य सिंचन म्हणजेच मुळं तजेलदार आणि उत्पन्नही जास्त. त्यामुळेच मित्रांनो, सिंचनाची अचूक वेळ व पद्धत पाळणे खूप गरजेचं ठरतं. तर मित्रांनो, अशीच आपण बघूयात की पाचवी चूक म्हणजे काय, तर तण व्यवस्थापनाकडे दुर्लक्ष करणं. मित्रांनो, तण म्हणजे डोक्यावरचं वजच. ते खत पाणी सगळं चोखतात आणि शेवटी तुमच्या पिकासाठी काहीच राहत नाही. जे पण काही सूक्ष्मद्रव्य अन्नद्रव्य असतील ते सगळं तणच खाऊन टाकतात आणि आपल्या पिकाला मोकळं करतात.
तर यातही आपण काही सामान्य चुका करतो. तर त्या चुका म्हणजेच काय, वेळेवर तण न काढणं, एकाच वेळी तण उखडणं आणि खत टाकणं, ह्या अशा प्रकारच्या सामान्य चुकाही आपल्या पिकावर खूप मोठा परिणाम करू शकतात. तर त्या आपल्याला सुधारायच्या आहेत. तर सुधारायच्या आहेत तर त्यासाठी काही घ्यायची काळजी म्हटलं तर 15-15 दिवसांनी तण नियंत्रण करा. प्लास्टिक, जैविक मल्चिंग वापरा, जेणेकरून तणाची वाढच होणार नाही, झाली तरी कमीच होईल. आणि तसंच तण उचलताना खताचा दुसरा डोस द्याच द्या. तण नियंत्रण म्हणजेच 20% उत्पादनात वाढ. तर मित्रांनो, आता आपण बघितलेलंच आहे की तण व्यवस्थापनाकडे दुर्लक्ष केल्यास तर आपल्या किती तोटा होऊ शकतो. तर त्यामुळे आपल्याला ही चूकही नक्की सुधरवायची आहे. तसेच मित्रांनो, बघायला गेलं तर सहावी चूक तर रोग कीड नियंत्रण वेळेवर न करणं. मित्रांनो, किडी आणि रोग हे पिकाचे शत्रूच आहेत हे आपल्याला सगळ्याला माहीतच आहे. ते दिसल्यावर उपाय करत बसलो तर खूप उशीर होतो, तर त्यासाठी उशीर होतो आणि याच्या बाबतीत आपल्यात काही चुकाही घडतात. म्हणजे कसं की लक्षण दिसल्यावरच फवारणी करणे किंवा एकाच औषधाचा सतत वापर करणं, या सामान्य चुका दिसताना दिसतात, पण याचा आपल्या पिकावरती खूप मोठा परिणाम नकळत होतच असतो. तर यामध्ये सुधारणा करायची म्हटलं तर सातत्याने निरीक्षण करत राहा, फेरफार करून वेगवेगळी कीटकनाशके वापरा, नैसर्गिक उपाय करा, जसे की निंबोळी अर्क, दशपर्णी ह्या असे वेगवेगळे नैसर्गिक उपाय करा. त्याचबरोबर मित्रांनो, आपण बघणार आहोत की दुसरी चूक म्हणजेच योग्य बाजारपेठ शोधत नाहीत. म्हणजेच मित्रांनो की जसं की शेतात सोनं पिकवलं आहे पण विकायला मिळालं नाही तर काय उपयोग. म्हणजेच मित्रांनो, बाजारपेठेच्या बाबतीतही आपण काही सामान्य चुका करतो, जसं की फक्त स्थानिक व्यापारावर अवलंबून राहणं, भाव बघितल्याशिवाय माल विकायला घेऊन जाणं. तर अशा प्रकारे सामान्य चुका आपण नकळत करतो आणि त्याचा परिणाम हा आपल्याला आपल्या पिकावरती बघायला मिळतो. तर मित्रांनो, यावर सुधारणा म्हणजेच की मोबाईल ॲप्स वापरा, थेट ग्राहकांना विक्री करा, शेतकरी गट किंवा सहकारी संस्था तयार करा व त्यांनाच करा. या अशा प्रकारे योग्य विक्रीतून खरा नफा मिळतो व आपल्याला चांगल्यात चांगला आपल्यालाही नफा मिळेल. तर मित्रांनो, दुसरी चूक म्हणजेच की तांत्रिक माहिती न घेणे. जसं की जग बदललं आहे, पण जर आपण जुन्याच पद्धतीने काम करत राहिलो तर मागेच पडतो. तर या बाबतीतही आपण काही सामान्य चुका करतो. म्हणजेच कसं की नवीन तंत्रज्ञानाकडे दुर्लक्ष, कृषी अधिकाऱ्यांशी संपर्क न ठेवणे, त्यामुळे आपल्याला नवनवीन गोष्टी माहीतच होत नाहीत, नवनवीन तंत्र आपल्याला माहीत होत नाहीत व आपण जुन्या पद्धतीने शेती करत असतो, त्यामुळे आपला खर्च जास्त होतो व नफाही कमी मिळतो. तर मित्रांनो, यावर सुधारणा म्हणजे आपण कृषी प्रदर्शन, कार्यशाळा यांना उपस्थित राहा, जेणेकरून आपल्याला नवनवीन तंत्र आलेले माहिती होतील. तसेच मोबाईल ॲप्सचा वापर करा, तसेच शेतकरी सल्लागार यांचं मार्गदर्शन घ्या. म्हणजेच माहिती म्हणजेच शक्ती आणि ही शक्ती न वापरणं म्हणजेच नुकसान. त्यामुळे आपण आपलं नुकसान करून नाही घ्यायचं, तर आपण वेगवेगळ्या शेतकरी सल्लागार यांचं मार्गदर्शन जरूर घ्यायला पाहिजे, जेणेकरून आपल्याला जास्तीत जास्त फायदा होईल.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण बघितलेलं आहे की काही छोट्या छोट्या पण मोठा परिणाम करणाऱ्या चुका आपण या व्हिडिओच्या निमित्तानं थोडक्यात बघितलेल्या आहेत. चला तर मित्रांनो, थोडं या चुकांकडे लक्ष देऊयात आणि आपल्या उत्पादनात वाढ करूयात. तर मित्रांनो, अशा प्रकारे आमचा हा थोडक्यात प्रयत्न तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, तुमचे काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन माहितीसोबत. धन्यवाद.